आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Mumbai Goa महामार्गावरील निवळीफाटा येथे उभारण्यात येत असलेल्या उड्डाण पुलाची काहीही आवश्यकता नसल्याने तो पूल रद्द करण्यात यावा अशी मागणी निवळी ग्रामपंचायतीचे उपसरपंच संजय निवळकर यांनी एका लेखी पत्राद्वारे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे केली आहे.
नमस्कार, संजय निवळकर, उपसरपंच निवळी. आपण आत्ता निवळी तिथं या ब्रिजचं काम जर तिथं चालू आहे तिथे आहोत. विशेष करून या संदर्भात आपण नितीनजी गडकरींची भेट घेतली आहे. ती कशाच्या अनुषंगाने, तर आपल्याला जो वाहतूक जिंदालची जी वाहतूक आहे ती ह्या ब्रिजच्या खालून होणार आहे आणि आपल्याला 2 वर्षापासून आपण ह्याचा पाठपुरावा करत आलेलो आहे की जेणेकरून हा ब्रिज उड्डाणपूल हा आम्हाला रद्द करण्यात यावा. ह्या उड्डाणपुलाची आम्हाला कोणत्याही प्रकारे बाजारपेठेला अथवा इथल्या लोकांना गरज नाही, कारण जयगडची जी वाहतूक आहे ती येणारी जी वाहतूक आहे ती गावातून होणारी आहे आणि सर्व्हिस रोडवरून झाल्यामुळे अपघाताचा जास्त धोका आहे. त्याशिवाय या उड्डाणपुलामुळे, ह्या बंदिस्त उड्डाणपुलामुळे बाजारपेठ पूर्ण बरखास्त होणार आहे. इथले जे छोटे व्यावसायिक आहेत हे सगळे व्यवसायाच्या उपासमारीनं मरणार आहेत. त्यामुळे आम्ही नितीन गडकरींची भेट घेतलेली आहे. त्याशिवाय आपण हा निवळी घाटामध्ये जो अपघात होत आहेत, वारंवार जे अपघात होत आहेत आणि हातखंबा गावामध्ये जे अपघात होतात त्या संदर्भातसुद्धा आम्ही नितीन गडकरी साहेबांची भेट घेतलेली आहे आणि त्यांना ही विनंती केलेली आहे की जेणेकरून या दोन्ही पण विषयांचं स्ट्रक्चरल ऑडिट व्हावं आणि त्या स्ट्रक्चरल ऑडिटनुसार DPRनुसार ह्या पद्धतीनं आपल्याला हा इथला ब्रिज हा रद्द करून मिळण्यात यावा आणि स्ट्रक्चरल ऑडिट करून आपण DPR सुधारणा करून आपण खालच्या जे निवळी घाट आणि हातखंबा आहे तिथं सुव्यवस्थित म्हणजे अपघात हे 0% येतील अशा पद्धतीनं उपाययोजना करण्याची मागणी केलेली आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील निवळीफाटा येथे उड्डाण पुलाचे काम वेगाने सुरू आहे, परंतु या पुलाला त्या भागातील ग्रामस्थांचा मात्र विरोध कायम आहे. उपसरपंच संजय निवळकर यांनी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांना ही निवळीफाटा येथे उभारण्यात येत असलेल्या उड्डाण पुलाचे काम बंद करावे असे लेखी पत्राद्वारे कळवले आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.